वर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे, ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.
नमस्कार मित्रांनो, अनवट स्वादच्या आजच्या भागात मी अमित काकडे तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आपण खाण्यासाठी कोणतं ना कोणतं निमित्त शोधत असतो. अगदी लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा अगदी मित्रांसोबत करायची पार्टी असो, प्रत्येक वेळेस मेन्यूमध्ये एक सगळ्यात महत्त्वाची रॉयल डिश असते आणि ती म्हणजे बिर्याणी. आणि बिर्याणी व्हेजमध्ये बऱ्याच जणांना भावते, पण नॉनव्हेज लवर्स जे आहेत, कधी चिकन बिर्याणीवर, कधी मटण बिर्याणीवर, तर कधी अगदी फिशमध्ये प्रॉन्स बिर्याणीवर सुद्धा ताव मारतात. पण ही बिर्याणी युजली आपल्याला ऑर्डर करावी लागते. पण तुम्हाला माहिती आहे का, आपण घरीसुद्धा उत्तम अगदी हॉटेलसारखी बिर्याणी करू शकतो. आणि ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आजची रेसिपी तुमच्यासाठी फार महत्त्वाची आहे. पाहत रहा अनवट स्वादचा आजचा भाग, मस्त खा स्वस्त रहा. पण आजच्या भागात आपण ज्या पाहुण्यांना बोलावणार आहोत त्या खास साताऱ्याहून वाईमधून आलेल्या आहेत, ज्या आपल्याला मटण बिर्याणीची रेसिपी दाखवणार आहेत आणि ती सुद्धा मटण ज्यूसी बिर्याणी. चला तर मग बोलावूयात आजच्या आपल्या पाहुण्यांना. नीलम कांबळेजी, या.
नमस्कार.
नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या अनवट स्वादच्या किचनमध्ये. कसं वाटतंय, थेट साताऱ्याहून मुंबईत आलात आणि मुंबईतून आता घराघरात पोहोचलात?
खूप छान वाटतंय.
<laughs> बरं, आज तुम्ही आम्हाला बिर्याणी दाखवणार आहात, पण बिर्याणीमध्ये तुम्ही पण कोणती, चिकन, मटण की प्रॉन्स बिर्याणी, कोणती?
मटन ज्युसी बिर्याणी दाखवणार आहे मी.
मटन ज्युसी बिर्याणी, क्या बात आहे.
येस.
चला तर मग मटन ज्युसी बिर्याणीसाठी लागणारं साहित्य जाणून घेऊया.
आज आपण बनवणार आहोत ज्युसी मटन बिर्याणी. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, फर्स्ट आपण मटन, राईस, बासमती राईस, कांदा, गार्निशसाठी फ्राईड कांदा लागेल, त्याच्यासाठी उभा चिरलेला कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, तेजपत्ता, लिंबू, धणा पावडर, मिरची पावडर, दालचिनी, लवंग, काळी मिरी, जावेत्री, मसाला वेलची, हिरवी वेलची, चक्रीफूल, जिरं, हळद पावडर, बिर्याणी मसाला, तेल, तेजपत्ता, फूड कलर्स आणि मीठ. कोशिंबीरसाठी लागणारं साहित्य दही, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, काकडी, बारीक चिरलेलं बीट, चवीनुसार मीठ.
कृतीकडे आपण वळूयात. सुरुवात कुठून करायची आहे?
आपण अर्धा किलो मटण आहे ते मॅरिनेट करायला लागेल आपल्याला.
बरं, मग तुम्हाला त्यासाठी माझ्याकडून काय लागेल?
काही नाही, मी करते ना.
तुम्ही करणार?
<laughs>
<laughs> क्या बात आहे, किती अगदी ओघवता हा ओघवत्या प्रश्नाला ओघवतं उत्तर देऊन टाकलेलं त्यांनी. आज गंमत येणार आहे, म्हणजे पहिल्याच प्रश्नाला अशा प्रकारचा रिप्लाय असेल तर तुम्हाला कळेल की आजचा एपिसोड कसा रंगणार आहे, नाही का? चला तर मग सुरुवात करूया.
आपण अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण मॅरिनेटिंगसाठी दही टाकणार आहोत
हां हां. बरं, अर्ध्या किलो मटणासाठी दही किती प्रमाणात वापरावं?
2-3 चमचे. अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट ही पण 2-3 चमचे घालायची.
हं, हं. हं.
आपण मीठ घालणार आहोत चवीनुसार, अंदाजे 1.5 चमचा.
हं. बरं.
हळद अर्धा स्पून,
हं, हं.
थोडा लिंबाचा रस टाकणार आहोत.
बरं. बऱ्याचदा असं म्हणतात की मटण किंवा चिकनला आपण मॅरिनेट करताना आपण दही वापरतो, पण काही जण दही टाळतात कारण म्हणतात मांसामध्ये दुधाचे पदार्थ वापरू नयेत.
हो,
याबद्दल तुमचं मत काय?
नाही, बिर्याणीमध्ये तर दहीशिवाय मजाच नाही आहे.
नाही ना?
नाही, त्याची वेगळी टेस्ट येते जरा.
बरं बरं, तुम्ही करता काय?
मी जॉब करते अकाउंट आणि रिसेप्शनमध्ये.
कशात? अरे वा, किती वर्षांपासून काम करता तुम्ही?
NPCL guest house आहे. 12 वर्ष झाले.
आणि मग स्वयंपाक वगैरे कसं मॅनेज करता, की घरी कामवाली बाई वगैरे?
नाही नाही, कामवाली नाही.
नाही ना?
हे आपल्याला अर्धा तास ठेवायचं आहे.
बरं
त्याच्यानंतर तोपर्यंत आपण कांदा हा मिक्सरमधून थोडा बारीक करून घेऊन त्याची ग्रेव्ही करायची आहे.
बरं बरं. झालं का?
हो, आपण हा कांदा मिक्सरमधून बारीक केलेला आहे.
वा. साधारण आपण हा किती कांदा घेतला होता?
0.75 किलो कांदा आहे.
म्हणजे अर्ध्या किलो मटणला 0.75 किलो कांदा, हे माप ठेवायचं आहे.
हां, हो हो.
तुम्ही हे तांदूळ भिजत ठेवलेले आहेत.
तांदूळ स्वच्छ पाण्याने 3 वेळा चांगले धुवून घ्यायचे आणि पाणी टाकून भिजत ठेवायचे अर्धा पाऊण तास.
हां, ते किती वेळ ठेवायचे आहेत? आता आपण पुढे कुठे जाणार आहोत?
आपण आता तेल गरम करायला ठेवणार आहोत आणि गार्निशिंगसाठी पहिला हा कांदा फ्राय करून घेणार आणि त्याच तेलामध्ये मग ही ग्रेव्हीसाठी कांदा आपण करणार आहोत.
बरं बरं बरं. नीलमजी, घरी कोण कोण असतं तुमच्या?
मी आणि माझे हजबंड दोघे जण असतो.
अच्छा, हजबंड काय करतात?
IT engineer आहेत.
अरे वा, क्या बात आहे. तेही काम करतात, तुम्हीही काम करता.
हो. <laughs> भरपूर मदत करतात.
मग तुम्हाला मदत करतात की नाही ते किचनमध्ये?
हो, खूप करतात.
क्या बात आहे, हे सगळ्यात जास्त महत्वाचं. <laughs>
आणि बिर्याणी म्हणजे त्यांच्याशिवाय नाही, ते खूप मला हेल्प करतात कांदे कापायला, बाकी सगळ्या गोष्टी करायला खूप.
अच्छा, वा,
आणि आत्ताही त्यांनी केली मदत भरपूर.
हो का, क्या बात है.
हो
ऐसा लाईफ पार्टनर होना चाहिए, है ना?
हो हो ना, खरंच खूप चांगले आहेत ते.
<laughs> बरं, आता पुढे?
आपण कढई गरम करतोय. कढई गरम झाल्यावर तेल टाकायचं आहे.
हे बिर्याणीचं फार कौतुक वाटतं, कारण बऱ्याच कार्यक्रमामध्ये पहा राईसला म्हणजे दाल राईसला ऑप्शन बिर्याणीच असते.
हो.
पण बऱ्याच जणांना ती तिथं एखाद्या समारंभात खावीशी वाटते, पार्टीमध्ये खावीशी वाटते, पण घरी करायचं म्हटलं की सगळ्यात आधी टेन्शन येतं, अरे खूप जिन्नस लागेल, खूप साहित्य लागेल, करायचं कसं, त्यात वेगवेगळे लेअर असतात. म्हणजे माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला हा प्रश्न नेहमी पडतो की बिर्याणी करतात कशी काय, आधी आतमध्ये राईस ठेवतात मग चिकन ठेवतात, असं काय करतात का? तर त्याचा उलगडा आज प्रत्येकाला होणार आहे. तुम्ही नीट लक्ष देऊन पहा की कशा पद्धतीनं ही मटण ज्युसी बिर्याणी केली जाते, नाही का?
हो. आपण तेल गरम होऊन देऊया.
अच्छा,
त्याच्यात हा कांदा टाकूया आपण. आपल्याला गार्निशिंगसाठी चांगला ब्राऊन करून घ्यायचा आहे.
बरं. बिर्याणीमध्ये कांद्याचा जास्तीत जास्त वापर केला जातो आणि तो हलका असा लालसर भाजून जेव्हा त्या भातामध्ये किंवा तांदळामध्ये मिक्स केला जातो, विशेषतः तो अगदी त्या बिर्याणीच्या लेअरच्या वरती असतो बघा, तेव्हा तो सुद्धा अगदी चविष्ट लागतो, नाही का?
खूप छान लागतो, गोडसर असा खूप चांगला लागतो आणि दिसायलाही खूप छान दिसतं.
<laughs> हां. आपल्या भारतामध्ये इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या बिर्याणी बनवल्या जातात आणि स्पेशली प्रत्येक राज्यात गेल्यानंतर तिथली थोडीशी टेस्ट वेगळी असते, स्टाईल थोडीशी वेगळी असते.
हो.
म्हणजे बघा, हैदराबादची बिर्याणी फार फेमस आहे, कोलकाताची बिर्याणी फेमस आहे, नाही का, अवधी बिर्याणी फेमस आहे.
बरोबर. हो हो.
ज्युसी बिर्याणी हा प्रकार पहिल्यांदा ऐकला, पण ते काय म्हणजे त्याची गंमत काय ती जरा सांगा.
हे माझं ठेवलेलं नाव आहे. जरी तुम्ही कोशिंबीर नाही वापरली तरी पण ती बिर्याणी खूप अशी सॉफ्ट आणि अशी ज्युसी टाईप लागते, ओलसर लागते, जे आपल्याला खायला खूप छान लागते.
हां, अच्छा
हां, म्हणजे त्रास नाही होत, असं ड्राय नसतं.
अच्छा, ओके. म्हणजे त्या मटण किंवा चिकनची ग्रेव्ही.
हो हो, ड्राय नसतं, ओलसर असतो भात.
ओके. एकीकडे कांदा तापून होतोय तोपर्यंत आपण एक छोटीशी विश्रांती घेऊया.
हो
तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत रहा अनवट स्वाद. मस्त खा, स्वस्त रहा.
Anvat Swad.
तुम्हा सगळ्यांचं या छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्ही पाहताय अनवट स्वादचा आजचा हा एक विशेष भाग, ज्यात आपण मटण ज्युसी बिर्याणी बनवतोय आणि यात आता कांदा जो आहे तो व्यवस्थित डीप फ्राय करून घेतलेला आहे.
हो हो, कांदा ब्राऊन झालेला आहे चांगला, आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये.
आपण काढून घेऊयात आपण. वा,
आता याच तेलात आपण पेस्ट केलेला कांदा फ्राय करून घ्यायचा.
येस, हा घ्या. हा जवळपास 0.75 किलो कांदा त्यांनी पेस्ट करून ठेवलेला आहे आणि हा सुद्धा आपल्याला फ्राय करायचा आहे. मला हे फ्राय करत असताना एक गोष्ट सांगा बरं, मटण किंवा चिकन जेवढं घेतो त्यानुसार तांदळाचं प्रमाण आणि कांद्याचं प्रमाण किती असावं?
काय? सारखंच, जेवढं मटण तेवढा कांदा.
सारखंच असावं?
मग नोकरीशिवाय अजून काही तुम्हाला आवड कसली?
मी गाणं गाते.
काय म्हणता? अरे वा, डान्स पण करता?
हो, मला <laughs> डान्स करायला आवडतो. हो, आवडतं.
क्या बात आहे. वा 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 वा, अगदी बालपणापासून.
हो.
मस्त. मग एखादं गाणं आम्हाला.
माझी आई पण खूप छान गाणी लिहिते.
अरे वा
माझ्या आईकडे संगीताचा वारसा आहे बराच.
वा.
आजी आजोबा भजन करायचे.
हम्म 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 हम्म
हो, आईने बरीच अशी गाणी लिहिलेली आहेत, देशावरची पण लिहिलेली आहेत.
हम्म. अच्छा, काही आठवतं तुम्हाला आता?
हो, एक म्हणजे भारत देशासाठी आपला भाऊ शहीद झालेला आहे आणि ती बहीण ती व्यथा सांगते असं एक गाणं आहे.
हम्म. बरं बरं, ऐकवता?
देशासाठी शहीद तो झाला, देशासाठी शहीद तो झाला, रडे बहीण धाकटी, राखी ही बांधू कुणा मनगटी, राखी ही बांधू कुणा मनगटी, राखी ही बांधू कुणा मनगटी.
वा, क्या बात आहे, खूपच छान.
कांदा लवकर शिजण्यासाठी आपण त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया.
अच्छा, ही म्हणजे एक छोटी आयडिया वाटतं.
हो,
नीलमजी, आता आपल्याला हा कांदा किती वेळ साधारण शिजवायचा आहे?
ते 15-20 मिनटं तरी जातील. पूर्ण ब्राऊन करून घ्यायचं तेल सुटेपर्यंत.
मग तोपर्यंत आपण मटण शिजवायला ठेवूयात.
हो, आपण मटण शिजवून घेऊया.
हां, ठीक आहे. हे मॅरिनेटेड केलेलं जे मटण आहे हे जवळपास आपण अर्धा तास ठेवलेलं आहे आणि आता आपण शिजवण्यासाठी ठेवतोय. त्यात तेल वगैरे काही?
हो, घेते ना. थोडंसंच तेल वापरायचं आपल्याला.
कारण मटणाला सुद्धा थोडंसं तेल सुटतंच, त्यामुळे आपण थोड्याशाच तेलाचा वापर करावा, जेणेकरून ही रेसिपी जास्त ऑइली बनणार नाही.
हो हो. या तेलामध्ये आपण खडा मसाला टाकूया. थोडीशी दालचिनी,
घ्या, अजून लवंग घ्या.
लवंग, 2
काय जर चांगलं खायला हवं असेल ना तर थोडीशी मदत पुरुषांना करावी असं मला वाटतं आणि ती मी करतोय.
हिरवी वेलची. हो, thank you.
he वेलची, बरं.
2 वेलच्या आणि एक तेजपत्ता द्या. हे थोडंसं फ्राय झालं की आपण थोडा कांदा. हां,
अच्छा, अजून थोडा आपण कांदा यात टाकणार आहोत. तुम्ही घरी जेव्हा मटण बिर्याणी बनवता तेव्हा साधारण किती वेळ लागतो तुम्हाला?
हो, 1.5 तासात होते.
अच्छा, 1.5 तासात सगळं एकदम full and final dish ready.
हो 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 हो, होऊन जाते. माझे मिस्टर असतात ना मदतीला, त्यामुळे.
हां, ते फार महत्त्वाचं आहे. <laughs> तुमच्या गावाकडची फेमस डिश कोणती साताऱ्यातली, वाईमधली?
तसं तर आमच्या गावी कोणी पाहुणं आलं की पहिली पुरणपोळी बनवतात, गोड बनवतात पहिलं, नंतर मग दुसऱ्या दिवशी मटण वगैरे असं.
पुरणपोळी. अच्छा, हां, अच्छा. तुम्ही आता टोमॅटो कापून घेताय.
हो,
किती टोमॅटो कापणार आहात आपण?
थोडंसं अर्धाच टोमॅटो जस्ट आपण शिजवायचं आहे ना ते.
अर्धा टोमॅटो. हं, हं.
साताऱ्याच्या महिलेकडून आपल्याला मटण ज्युसी बिर्याणी कशी बनवतात.
धोम, माझं गाव धोम आहे, धोम गाव आहे माझं.
धोम धोम. हां.
हे चांगलं फ्राय झालं आहे, आपण ह्याच्यात मटण घालूया.
बरं. मॅरिनेशन करण्यावरून मला आठवलं, एका लग्न समारंभामध्ये आम्ही गेलो होतो आणि आमच्या इंजिनिअरिंग बॅचच्या एका मित्राचं लग्न होतं आणि त्यानं पोस्ट ग्रॅज्युएशन करण्यासाठी विदेशामध्ये एका कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. तिथले काही मित्र भारतात आले होते आणि आमच्या मित्राच्या लग्नामध्ये त्याला हळद वगैरे लावत होते. हळदीचा कार्यक्रम होता. <clears throat> तेव्हा त्यातल्या एका त्याच्या विदेशी मित्राने विचारलं की त्याला हळद वगैरे का लावताय? तर आम्ही गमतीमध्ये म्हटलं, it's just like getting marinated before getting roasted. <laughs>
हळद लावतात,
हा, म्हणजे रोस्ट करण्याआधी नवऱ्याचं काय होणार आहे.
बरोबर. आपण मटण चांगलं परतून घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत.
बरं, पण मग आपण पाणी आधी गरम करायला ठेवूयात ना?
त्याच्यासाठी हो
एवढं पुरे?
हो बस.
हा. बरं, आपण तांदूळ कधी शिजवायचं मग?
आता हे झालं की तांदूळ शिजवायला घेऊया, त्याच्यासाठी पण गरम पाणी लागेल मग.
हां, पण तांदूळ कसा पटकन शिजतो म्हणून तो शक्यतो शेवटी शिजवावा, नाही का?
हो हो हो
मटण शिजायला वेळ लागतो, त्यामुळे आधी आपण मटण शिजवून घ्यावं.
हो
हा कांदा आता हलका लालसर होऊ लागलेला आहे.
हो
आधीच्या काळी माहिती आहे ना, दळण कांडण करताना स्त्रिया जात्यावर ओव्या म्हणायच्या वगैरे. तुम्हाला असं जेवण करताना गाणं गुणगुणायची सवय आहे का?
हो गाते.
हां, मग एखादं गाणं ऐकवा की आम्हाला, आता तुमच्या आवडीचं होऊन जाऊ द्या.
बुगडी माझी सांडली ग, जाता साताऱ्याला ग, जाता साताऱ्याला, चुगली नका सांगू ग, कुणी माझ्या म्हाताऱ्याला ग, माझ्या म्हाताऱ्याला. <laughs> Thank you.
क्या बात! वा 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 वा, काय चांगलं ना.
मी गुणगुणत असते, मला आवड आहे.
अशी एखादी आवड असली ना की आयुष्यात आपल्याला सुख किंवा समाधान शोधण्यासाठी कोणत्या गोष्टींच्या मागे जावं लागत नाही. आपण त्यात रमलेलो असतो आणि त्यातच आनंदी असतो.
गॅस बंद केलेला आहे, पाणी गरम झालेलं आहे. आता आपण पाणी घालून घेऊया.
बरं.
थोडंसंच वरती ठेवायचं मटणच्यापेक्षा.
आता याच सोबतीने आपण जर तांदूळही शिजायला ठेवला तर माझ्या मते दोन्ही गोष्टी एकाच वेळेस होतील.
हो, आपण आता पाणी गरम करायला ठेवूया.
चालेल.
हा कुकर शिट्ट्यावर शिट्ट्या मारतोय तुम्हाला बघून.
हो ना.
हा, किती शिट्ट्या मोजायच्या?
आपण आता 7-8 शिट्ट्या तर झालेल्या आहेत.
7-8 शिट्ट्या इनफ आहेत?
झालं असेल मटण तर मी गॅस बंद करते.
बर बर,
हां, आणि हे थंड होऊ देऊया आपण कुकर, तोपर्यंत कांदा फ्राय होतोय आपला.
ओके, बर बरं. आपण राईस ठेवूयात.
हो, राईससाठी गरम पाणी आपण ठेवूया.
हां, हे घे.
सुंदर दिसते. खूप छान पद्धतीने आपण कांदा ब्राऊन करून घ्यायचा आहे, तेल सुटेपर्यंत अगदी.
येस.
आपण त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट 3-4 चमचे भरपूर घालायची.
बर, हा मसाला आताच घालायचा आहे.
हो, हां, मिरची पावडर
ही मिरची पावडर आहे, किती घालायची?
टाका, कारण एवढंच तिखट घालणार आहोत आपण, बाकी कुठेच नाही घालणार आहोत.
1
3-4 चमचे टाका.
2 3.
हे 2 मिनटं चांगलं फ्राय करून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये आपण मटण टाकूया.
बर. नीलम मॅडमनी मगाशी हा तांदूळ अशा पद्धतीने एका गाळणीत काढून ठेवलेला आहे, जेणेकरून त्यातलं पाणी सगळं गळून जावं. आणि हा भिजलेला तांदूळ आता आपण गरम पाण्यात घालणार आहोत, पण तत्पूर्वी यांनी अच्छा तांदळात गरम पाणी घालणार आहोत.
नाही, तांदळामध्ये गरम पाणी घालणार आहोत. आता ह्याच्यात आपण मटण घालणार आहोत.
बरं, 7 ते 8 शिट्या देऊन मटण जे शिजलेलं आहे ते आता आपण या कांद्याच्या आणि मसाल्याच्या मिश्रणात घालत आहोत. हां चालेल. मटण टाकलं सगळं.
टाकायचं.
आधी आपण राईस शिजवायला टाकूयात. आता तुम्हाला त्याची गंमत कळेल. त्या म्हणाल्या होत्या की मी ज्यूसी ग्रेव्ही करते. जास्तीत जास्त कांद्याचा वापर केल्यामुळे ती ग्रेव्ही तुम्हाला दिसते. अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय करण्यासाठी सोशल मीडियाचा जास्तीत जास्त वापर केला जातो आणि सोशल मीडियाच्या माध्यमातूनच अनवट स्वादचा कोणताही भाग तुम्ही कधीही तुमच्या सोयीनं पाहू शकता आणि कितीही वेळा पाहू शकता. आपल्या नातलगांसमवेत शेअरसुद्धा करू शकता. त्यामुळे यूट्यूबवर Doordarshan Sahyadri च्या अनवट स्वादच्या प्रत्येक भागाला पाहायला आणि शेअर करायला विसरू नका.
Anvat Swad.
आपण धना पावडर टाकूया 2 चमचे आणि स्लाइस टोमॅटोज हे वरून घालायचे अर्धा किलो.
हे किती साधारण टोमॅटो वापरायचे? बरं, अर्धा किलो मटण, अर्धा किलो तांदूळ, अर्धा किलो कांदा आणि अर्धा किलो टोमॅटो, हे सगळं मिश्रण.
आणि त्याच्यावर आपण हा बिर्याणी मसाला घालायचा, का तर तेलात घातला ना त्याचे फ्लेवर निघून जातं, म्हणून ते वरून घालायचं.
हां, बरोबर.
याच्यावर झाकण ठेवते मी.
आता राईस बनवायला घेऊया आपण. पाणी उकळलेलं आहे.
बरं.
मी हा घरून टोप आणलेला आहे, कारण भात शिजून जास्त होतो ना, त्याच्यामुळे मग घरचा टोप घेऊन आले.
हां. बरं बरं. आणि या टोपात तुमची बिर्याणी नेहमी बनत असेल, त्यामुळे आम्हाला तुम्हाला सवय असलेल्या टोपामध्ये बिर्याणी खायला मिळेल.
हो हो हो, नक्कीच.
<laughs> बरं.
आता आपल्याला साजूक तूप फोडणीसाठी लागेल.
लक्षात घ्या, आपण भात शिजवण्या अगोदर साजूक तुपाची फोडणी देत आहोत. इथं आपण तेल वापरणार नाही आहोत. त्या तुपाचा जो सुगंध आहे तो त्या तांदळामध्ये दरवळणार आहे. चल,
आपण साजूक तूप घालून घेऊया फोडणीसाठी.
तुपाचं असं काही नाही ना, कमी जास्त, थोडं जितकं जास्त असेल तेवढं चांगलंच आहे, त्याचा सुगंधही येईल.
काही नाही, हो, कमी जास्त अंदाजे. हो. आणि याच्यामध्ये आपण खडे मसाले घालून देऊया.
बरं.
2 तेजपत्त्याची पानं,
हं.
वेलची एक 10-15 वेलची,
हं. हं.
लवंग अंदाजे अंदाजे टाकायचे 10-15 10-15, काळी मिरी 1 वेलची, दालचिनी, जावेत्री आणि खूप छान सुगंध येतो.
बरं. जावित्रीचं फूल.
हां.
वा.
आणि यातच थोडीशी आपण आलं लसणाची पेस्ट टाकणार आहोत.
बरं. वेगवेगळ्या विचारांचे लोक एकत्र आले की थोडेसे क्लेश होतात, मतभेद होतात, पण त्यांची युती होते. अगदी तसंच थोडं खड्या मसाल्यांचं झालेलं आहे, त्यामुळे त्यांनी थोडासा आवाज केला, पण त्यांची युती झालेली आहे. हां, ये बघ आता.
आता हे थोडं फ्राय झालं की आपण राईस टाकणार आहोत त्याच्यात.
बर.
हे खडे मसाले छान फ्राय झालेले आहेत. तर आता आपण ह्याच्यामध्ये तांदूळ घालून घेऊया.
येस, अखेर या तांदळाचा नंबर लागलेला आहे आणि माझी आता एक्साइटमेंट वाढू लागलेली आहे. एकीकडे हा तांदूळ त्या खड्या मसाल्यांमध्ये मिक्स होणार आहे आणि आता आपण पाणी घालणार आहोत का? ते गरम केलेलं पाणी.
हो, गरम पाणी. हो, आणि जास्त हलवायचा पण नाही, कारण तुटतो मग तांदूळ.
पुरे मीठ घालायचं. एकीकडे भात शिजत राहणार आहे तोपर्यंत आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात आणि या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा भेटूयात. बिर्याणी आता ऑलमोस्ट व्हायला आलेली आहे. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा अनवट स्वाद, मस्त खा, स्वस्त राहा.
Anvat Swad.
अनवट स्वादचा आजचा भाग तुम्ही पाहताय. मटण ज्युसी बिर्याणी मॅडम बनवतायत. नीलम मॅडम, आता माझी म्हणजे पेशन्स सुटत चालले आहेत, आता पुढे काय करायचं सांगा बरं पटकन.
पुढे आता आपण टोमॅटो जे टाकलेले आहेत ना, ते आता छान मऊ झालेत.
हां, वा,
मी याच्यात मटन सूप ॲड कर
मटण सूप ॲड करूया. हे घ्या.
टाकू का मी?
आता हे आपण थोडा वेळ शिजवत ठेवूयात ना.
हो,
साधारण किती वेळ?
एक 10 मिनटं.
बरं. आणि
भातावर झाकण ठेवायला लागेल.
भातावर झाकण ठेवूयात.
हो
यात कोशिंबीर तुम्ही मिक्स करू शकता. बिर्याणी बरोबर कोशिंबीर असली की मस्त एकदम मजा येते बिर्याणी खायला.
हो. कांदा, टोमॅटो आणि काकडी
बरं.
हे मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं मीठ घालायचं. कोशिंबीर रेडी. कोथिंबीर थोडी.
मॅडम, सोबत काय खायचं ते रेडी झालंय, पण ज्याच्या बरोबर खायचं आहे ते कधी रेडी होणार आहे?
हो हो, आपला ऑलमोस्ट भात झालेला आहे रेडी, शिजून झालेला आहे आणि ग्रेव्ही पण आपली झालेली आहे.
हां, वाह, क्या बात आहे.
हे मटन ज्युसी ग्रेव्ही.
हो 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 हो, मटण ज्युसी ग्रेव्ही रेडी आहे.
हो
पण आता आपल्याला बिर्याणीसाठी हे एकत्र करावं लागेल नाही का?
हो, त्याच्यासाठी अगोदर पहिलं आपल्याला कलर, भातामध्ये कलर टाकायचे आहेत.
बरं बरं.
ऑरेंज रेड कलर आहे हा, हा जिलेबीचा येल्लो कलर आहे,
अच्छा.
हा थोडासा आपण हिरवा कलर घेतो. थोडं थोडं ह्याच्यात पाणी घालूया आपण.
बरं
आता हे कलर आपण ह्याच्यामध्ये असे टाकायचे, म्हणजे तो व्हाईट भात पण दिसला जातो.
बरं.
मग हा राईस आपण आता एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊया आणि मग लेअर लावूया.
बरं.
कसा दिसतोय भात
मस्त.
खाली
तुम्ही पाहू शकता थोडासा राईस आपण खाली ठेवलेला आहे.
भात, मग परत ग्रेव्ही, भात, ग्रेव्ही, भात असं
बरं. पण ती ज्युसी असल्यामुळे पूर्ण भात भिजणार नाही ना?
भिजणार ना.
आणि आता काउंटडाऊन सुरू होतोय. आता आपण एकावर एक लेअर चढवणार आहोत. प्लिंथ रेडी आहे, पहिला स्लॅब टाकूयात. येस, हे घ्या, ज्युसी मटण बिर्याणी.
पहिला स्लॅब मिळालेला आहे.
आता याच्यात हो, आपण थोडी कोथिंबीर टाकायची याच्यात वरून आणि थोडा पुदिना.
बरं, आता तुम्ही सेकंड स्लॅब चढवायला घ्या.
हो.
<laughs> ऑलमोस्ट सगळे लेअर झालेले आहेत. आता वरतून काय सजावट राहिली?
हो, आपल्याला क्रिस्पी कांदा टाकायचा आहे.
येस, मगाशी मी म्हटलं ना, तो भाजलेला कांदा सगळ्यात शेवटी कामाला येणार आहे. ॲक्च्युली आपण सुरुवात त्यापासून केलेली, म्हणजे बघा बिर्याणीमध्ये प्रोसिजर अगदी शेवटापासून सुरू होते, त्यामुळे हे सगळं अगदी बारकाईनं लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे.
हो. हो.
येस.
थोडा पुदिना, थोडी कोथिंबीर.
आणि भरपूर प्रेम, <laughs> जे कोणतीही रेसिपी चविष्ट बनवण्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे.
<laughs> हो.
केलेल्या रेसिपीची टेस्ट अधिक चांगली सर्व केल्यामुळे सुद्धा वाढू शकते, म्हणजे ती खावीशी वाटते आपल्याला, नाही का?
रेडी मटन ज्युसी बिर्याणी.
काय गरज आहे तुम्हाला हैदराबादला जाण्याची? So finally this biryani is ready. आपण कोशिंबीर यात सर्व करूयात
हां, हो. रेडी.
आणि ही डिश रेडी झालेली आहे.
<laughs>
बस बस पुरे.
गरम आहे. हां.
वाह, कमाल कमाल, अप्रतिम बनलेली आहे मटन ज्युसी बिर्याणी. आणि त्या राईसमध्ये ती जी बिर्याणीची ग्रेव्ही आलेली ना, त्यावर मी आता ताव मारणार आहे. मंडळी, तुम्ही नक्की ट्राय करा, मला फार आवडलेली आहे. मला पूर्ण खात्री आहे अनवट स्वादमधल्या आजच्या या रेसिपीवर अनेक जण खुश झाले असतील. नीलम मॅडम, तुम्ही सहभागी झाला त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद.
हो सर.
तुम्हाला कसा वाटला आजचा कार्यक्रम?
आम्हाला खूप छान वाटलं, मजा आली, सगळ्यांनी खूप सपोर्ट केला आणि तुम्ही तर घरातल्यासारखेच वाटला मला. <laughs> खरंच खूप छान वाटलं मला, जसं काही मी माझ्या घरीच बनवते.
<laughs> येस, वा, क्या बात आहे. तुम्हाला कधी असं बनवावं असं वाटलं, तुम्ही तिथून निघायचं, अनवट स्वादच्या किचनमध्ये यायचं, नवी रेसिपी ट्राय करायची आणि आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायची, नाही का?
हो. हो. नक्की. हो, नक्की नक्की.
आमचे बरेचसे प्रेक्षक हा कार्यक्रम पाहतात, तुम्ही सुद्धा या कार्यक्रमात नक्कीच सहभागी होऊ शकता. दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा आणि तुम्ही सुद्धा एक चांगली रेसिपी घेऊन आमच्या कार्यक्रमात या.
हो.
अनवट स्वादचा प्रत्येक भाग पाहायला विसरू नका. पाहत रहा अनवट स्वाद. मस्त खा, स्वस्थ रहा.
येस.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.
Sahyadri वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.
कोण उभी आहे?
अहो, शेटकीणच असणार. घाला.